पाथर्डीमध्ये रस्ता अपघातात तरुणाचा मृत्यू. पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात एका रस्ते अपघातातील गंभीर जखमी व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मयताचे नाव अनिस शकील सय्यद, वय 32, राहणार शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असून त्याला रस्ते अपघातात गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. 12 मे 2025 रोजी त्याला रुग्णालयात आणले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आकस्मिक मृत्यू रजिस्टर नंबर 70/2025 हा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अंतर्गत कलम 194 नुसार नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी police head constable Suhas Gaikwad आणि तपासी अंमलदार पोना सुखदेव धोत्रे तपास करत आहेत. पाथर्डी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. प्रतिनिधी अयाज शेख.